दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी कवी कुसुमाग्रज यांच्या मराठी भाषा जयंतीनिमित्त kalyan खडकापाड येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मराठी भाषा दिन स्वाक्षरी मोहीम हाती घेऊन हा मराठी भाषा दिन खूप छान प्रकारे साजरा केला. तसेच लोकांनी पण छान प्रतिसाद दिला व आपली माऊ मराठी भाषा ही आपली अशीच टिकवून ठेवू आणि मराठी भाषेचा वापर जास्तीत जास्त करू, मराठी संस्कृती टिकवून ठेवू. Ajinkya Maharashtra News सोबत डोंबिवली प्रतिनिधी राहुल लिमये सोबत कॅमेरामॅन गणेश दळवी.
आज 27 फेब्रुवारी कवी कुसुमाग्रज यांची जयंती. आज 27 फेब्रुवारी म्हणून आज आपण मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतोय. की आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की सन्माननीय राजसाहेबांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी खूप कष्ट केले, खूप मेहनत केली आणि सतत भांडत राहिले. आज मागच्या 2-4-6 महिन्यामध्ये अभिजात दर्जा आपल्या मराठी भाषेला मिळालेला आहे. म्हणून आम्ही हे सर्व महिला सेना, सायरन बॉडी आज सह्यांची मोहीम घेऊन मराठी अभिजात दर्जा मिळाला याचा आनंद व्यक्त करतोय. म्हणून आपल्याला आनंद व्यक्त करतोय आणि आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून सांगतोय की याच्या पुढं आपण भैया भाजी कशी दी हे न बोलता की अरे बाबा ही भाजी कशी दिली, हा आपल्या माध्यमातून मी संदेश देतो व तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.